नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संत्र्याचे झाड एक वर्ष झालेले आहे आणि आता सध्या ऑक्टोबर महिन्यात आपण आलेलो आहोत. तर या महिन्यामध्ये, या महिन्याच्या स्टार्टिंगला म्हणजे सोयाबीन निघण्याच्या एकदम शेवट आणि ऑक्टोबर महिन्याच्या स्टार्टिंगला कशा प्रकारे झाडावर रोग येतात. आज मी आलेलो आहो हिवरा गावामध्ये, म्हणजे माझ्याच बागेमध्ये आपण आलेलो आहोत. या बागेमध्ये तुम्ही बघू शकता की एक हजार झाडं लावलेली आहे. आपण मागच्या वर्षी ही झाडे लावली होती, बाग आहे संत्र्याची आणि आता एक वर्ष ही झाडं आपले झालेले आहे, तर आपले चांगले झाडे झालेले आहे. पण आता या झाडावरती कोणकोणते रोग येणार, काय येणार, या सर्वांचा आपण या व्हिडिओमध्ये एक विश्लेषण करणार आहे ऑक्टोबर महिन्यासाठी. तर मी सुतीक्ष्ण धोटे आपल्या सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जर काही व्हिडिओतली माहिती तुम्हाला विसंगत वाटली असेल तर कमेंट करा आणि याच्यावर सजेशन पण पाठवा, जेणेकरून आपल्याला समजेल की आणखीन आपल्याला काय इम्प्रुव्हमेंट करता येईल. तर आता हे आपण एक झाड बघत आहोत, हे एक वर्ष झाड आहे. आता या झाडाला पाने पोखरणारी अळीचा अटॅक खूप झालेला आहे. आपण बघू शकता की ही पाने पोखरणारी अळी जी आहे ही या झाडावर आलेली आहे आणि हिचे एक लक्षणं काय आहे, तर ही पानं जे आहे हे आपलं गुंडाळते आणि याच्यावरती पांढऱ्या कलरची एक रेष आपल्याला दिसते, पांढऱ्या किंवा तपकरी कलरची रेष दिसते. आणि हा जे किडा आहे, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये लीफ मायनर म्हणतात, हा जे किडा आहे हा नवीन पालवीवर अटॅक करतो. म्हणजे आता या महिन्यामध्ये आपल्याला नवीन पालवी फुटण्यास सुरुवात होते. आता आणखीन एक इथं हे दुसरं पण झाड आहे, आपण बघू शकतो की हे बघा, ही पालवी एकदम झोपलेली आहे आणि हे पहा, हे किडा आहे, हे जे लीफ मायनर आहे याच्यामध्ये आपल्याला किडा दिसत असेल, हे आपल्याला पाणी गुंडाळतो आणि आपलं झाड खराब करण्यास सुरुवात करतो. तर आता ज्या वेळेस आपल्या आता मी माझं एक दृष्टिकोन काय असते की सुरुवातीलाच आपण केमिकल फवारणी करायची नाही. तर सर्वात आधी मी बघत असतो की जे झाड आहे हे किती प्रमाणात आपल्या झाडावर अटॅक आलेला आहे. जर अटॅक साठ ते सत्तर पर्सेंटमध्ये आलेला असेल तर आपल्याला केमिकलची फवारणी घेणं आवश्यक आहे. जर अटॅक हा वीस ते तीस टक्क्यामध्ये जर आलेला असेल तर आपण नीम सीड एक्स्ट्रॅक्टची फवारणी करू शकतो किंवा निंबोळी अर्क किंवा दशपर्णी अर्क आपण याच्यावर फवारू शकतो. परंतु आता अटॅक खूप जास्त प्रमाणात झालेला आहे आणि कंट्रोलच्या बाहेर गेलेला आहे, तर त्यावेळेस आपण केमिकलची फवारणी घेऊ शकतो. तर मी तुम्हाला एक सांगणार आहे की कशा प्रकारे आपल्याला कोणतं केमिकल वापरायचं आहे हे कसं आपण ठरवायचं आहे. तर यासाठी एक सोपी पद्धत आपल्याकडे आहे. सर्वात आधी आपण काय करायचं की आपल्या मोबाईल ॲपमध्ये प्लॅन्टिक्स नावाचं एक ॲप डाउनलोड करायचं. आता हे प्लॅन्टिक्स नावाचं ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की प्लॅन्टिक्स ॲप आपलं डाउनलोड करायचं. त्यानंतर आपण ज्या पण ठिकाणी आहोत त्या ठिकाणचं लोकेशन त्याला मागत असेल किंवा फोटोची परमिशन मागत असेल तर ती सर्व परमिशन त्या ॲपला देऊन द्यायची. त्यानंतर आपण या ॲपमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक ऑप्शन येते खाली केल्यानंतर टेक पिक्चर म्हणून. ज्या प्रकार जसं आपण टेक पिक्चरवर क्लिक करतो त्यावेळेस आपल्याला जो ज्या पार्टमध्ये आपल्याला वाटत असेल काही विसंगती दिसत असेल त्या पार्टला आपल्याला स्कॅन करायचं. जसं आता मला या पानामध्ये काही खराबी दिसत आहे तर मी हे पान स्कॅन करतो. ठीक आहे, इथे गुड, जसं मी याला स्कॅन करेल तसंच हे ॲप जे आहे, हे ॲप जे आहे आपलं, आपल्याला स्कॅन करून सांगेल की आपला कोणत्या प्रकारचा रोग याच्यावर आलेला आहे. समजा आपल्याला कोणत्या कोणत्या वेळेस माहीत नसते की कोण्या प्रकारचा आपल्या याच्यावर किड्याचा अटॅक आहे का रोगचा अटॅक आहे का कशाचा अटॅक आहे, तर त्यावेळेस हे प्लॅन्टिक्स ॲप आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करू शकते. म्हणजे शेताचा जे डॉक्टर आहे आपण स्वतःच होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला ऑप्शन आलेलं आहे की तुमचं कोण, तुम्ही जे काढलेला फोटो आहे हे कोण्या फोटोसोबत मॅच होते. तर त्यावेळेस तुम्हाला जर वाटत असेल ज्या फोटो मॅच झाला त्याला आपण क्लिक करू शकतो. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपली फोटोची तुलना करता येते, आपला फोटो आणि त्यांनी ॲपमध्ये दिलेला फोटो. हे झाल्यानंतर आपल्याला इथं सी ट्रीटमेंट म्हणून येते आणि त्याच्या आधी आपल्याला या पूर्ण रोगाची म्हणजे लीफ मायनर जे पा, पाणी पोकळणारी जी अळी आहे याबद्दल विस्तृत माहिती येऊन जाते, तर सायंटिफिक नेम येते, सर्व गोष्टी येऊन जाते. त्यानंतर आपण सी ट्रीटमेंट टाकल्यानंतर आपल्याला इथं ट्रीटमेंट येऊन जाते की आपण कोणकोणत्या प्रकारची औषधी घेऊ शकतो. यावरती एक औषधी सांगितल्या जात नाही, तर खूप साऱ्या औषधी सांगितल्या जाते. त्याआधी आपण खाली आल्यानंतर प्रोडक्ट रिकमेंडेशन देते, म्हणजे आपण इन्ग्रेडियंट कोणते वापरायला पाहिजे, म्हणजे बायर कंपनी झाली, अदामा कंपनी झाली, यांचे प्रोडक्ट आहेत. तर ज्या प्रोडक्टमध्ये कार्बोफ्युरॉन point three percent C G असेल ते आपण वापरू शकतो, किंवा इमिडिक्लोप्राइड सतरा टक्केवाला इमिडिक्लोप्राइड सुद्धा आपण वापरू शकतो. तर इथं आपल्याला त्यांनी खूप सारे प्रोडक्ट दिलेले आहे, यापैकी कोणताही प्रोडक्ट आपण वापरू शकतो. म्हणजे आता मी कॉन्फिडॉरची आज फवारणी करणार आहे यावरती, जेणेकरून आता कॉन्फिडॉरमध्ये सुद्धा दोन कॉन्फिडॉर आहेत, एक सुपर कॉन्फिडॉर आहे जे की तीस टक्केवाला आहे, परंतु आपल्याला सत्ता सतरा टक्केवाला सुद्धा कॉन्फिडॉर आपल्याला इथं कामा येऊ शकते. तर तुम्ही सुद्धा हे अशा प्रकारे हे जे ॲप आहे आपलं प्लॅन्टिक्स नावाचं ॲप आहे, हे वापरून चांगल्या प्रकारे आपण स्वतः शेतीचा डॉक्टर बनू शकतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं एवढंच तुम्हाला की ऑक्टोबर महिना आलेला आहे, झाडाची निगा राखणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे, कारण की जर हे जर केलं नाही तर आपला बहार पुढे जाऊन याच्यावर फरक पडू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या खूप मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.